नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा जरांगे पाटील आंदोलनात कुठे थांबायचं नाही हे जर समजलं नाही तर आंदोलन कसं फसतं त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जरांगे पाटील. आपण याच यूट्यूब चॅनलवरून जरांगे पाटलांच्या कल्पनाशक्तीची, सामंजस्याची आणि त्यांनी जो लढा उभा केलाय, जनशक्ती उभी केलेली आहे, त्याची स्तुती सुद्धा केलेली आहे. पण त्याच यूट्यूब चॅनलवर त्याच एपिसोडमध्ये जरांगे पाटलांनी अतीत आणू नये, कायद्याचा अभ्यास करावा, जे मिळणारच नाही त्याबद्दल जास्त आग्रही धरू असू नये हे देखील सांगितलं होतं. अर्थात असं सांगणारे लाखो जण होते, परंतु गर्दीची नशा एकदा डोक्यात गेल्यानंतर आणि जेसीबीवरनं उधळणारी फुले अंगावर पडल्यानंतर जरांगे वारा संचारल्यासारखे सुटू लागले, घुमू लागले, वायफळपणे बोलू लागले. त्याच वेळेला हे आंदोलन फसतंय, जरांगे पाटलांना फसवलं जाईल, त्यांचा बळीचा बकरा दिला जाईल, त्यांचा अण्णा हजारे होईल, हे केवळ मीच नाही तर अनेक विश्लेषक सुद्धा म्हणत होते. नेमकं झालंही तसंच. मुळात प्रश्न जरांगे पाटलांनी समजावून घेतला होता की नव्हता हाच आता प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. जरांगे पाटील कोणाचे प्यादे बनले आहेत का? ते कोणाचा माउथपीस बनलेले आहेत का? त्यांना कोण बोटावर नाचवत आहे का? असे देखील प्रश्न आता उपस्थित झालेले आहेत आणि शंका घ्यायला त्याला कारण मिळालेलं आहे. कारण हे सर्व आरोप जरांगे पाटलांबरोबर खांद्याला खांदा लावून जे आंदोलन करत होते तेच त्यांचे सहकारी करत आहेत. त्याच्यात एक महाराज आहेत, अध्यात्माचा अभ्यास करणारे आहेत, कायद्याचे अभ्यासक आहेत, सडेतोड बोलतात. आता त्यांनी कोणाची सुपारी घेतले असेही आरोप होतील किंवा होत आहेत, परंतु त्यांनी जरांगे पाटील कसे हट्टी आहेत, समाजाला कसे वेठीस धरत आहेत हे वारंवार पत्रकार परिषदा घेऊन सांगितलेलं आहे. जरांगे पाटलांनी त्यांचं म्हणणं खोडलं असलं तरी जरांगे पाटलांची शिवराळ भाषा, त्यांच्यावर खालच्या स्तरावर जाऊन केलेली टीका, केलेले आरोप हे सगळे न पटण्यासारखे आहेत. म्हणजे जोपर्यंत कार्यकर्ता तुमच्या सोबत आहे तोपर्यंत तो चांगला सल्लागार.
तेव्हा तुम्ही त्यांना बुवा बोलता, महाराज बोलता, मान देता, व्यासपीठावर घेता. आणि जेव्हा तो तुमची बाजू दुसरी बाजू समोर आणतो, तुमचा अट्टहासपणा, हट्टीपणा समाजासमोर आणतो आणि त्याला जेव्हा जाणवतं की तुम्ही समाजाला वेठीस धरता, तेव्हा तो तुमच्या टीकेचं लक्ष ठरतो. हे देखील चुकीचं आहे. जरांगे पाटील आता राजकारणी जास्त आणि आंदोलक कमी असं वाटायला लागले. याला प्रमुख कारण म्हणजे काल त्यांनी केलेला तमाशा. तातडीने पत्रकार परिषद घ्यावी लागली, इतकं ते प्रकरण महत्वाचं होतं. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री तुम्हाला सज्जड दम भरतोय, तुम्हाला सांगतोय जास्त ताणू नका, तोंडावर बंधन ठेवा, मर्यादेत राहा. याचा अर्थ तुम्ही समजायला पाहिजे होता. तुम्ही सलाईन काढून फेकून देता, डॉक्टरांना शिवराळ भाषा वापरता, दमदाटी करता, एसपींचा आणि विभागीय आयुक्तांचा मान ठेवत नाहीत असं सरकारमधले मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री जर म्हणत असतील किंवा तुमचे विरोधक म्हणत असतील, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार बघत असतील, तर तुम्ही बदलायला पाहिजे होतं. तुम्ही जी शिवराळ भाषा वापरली आहे त्याचं समर्थन कधीही होऊ शकत नाही. तुम्ही गांधींच्या मार्गाने आंदोलन करण्याच्या गोष्टी करता आणि सलाईन काढून फेकून देता, उच्च न्यायालयाच्या निर्देशांचं पालन करत नाही, औषधोपचार घेत नाही आणि त्या औषधोपचारातून तुम्हाला विषप्रयोग झाले असे बिनबुडाचे आरोप करतात, यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही. म्हणूनच तुमच्या आजूबाजूची गर्दी सुद्धा आता कमी होत आहे. आजही तुमच्याकडे लाखो समर्थक असतील, पण ते वेड्या आशेपोटी आहेत. मुळात पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण देता येईल का? घटना काय सांगते? आंबेडकरांनी चौदावी अनुसूची जी केली आहे त्याच्यात काय म्हटलंय? मूलभूत अधिकार आणि विशेष सवलत यामधला फरक काय? तुम्हाला शैक्षणिक मागासलेपणा सिद्ध करायचा आहे, आर्थिक मागासलेपणा सिद्ध करायचा आहे, सामाजिक मागासलेपणा सिद्ध करायचा आहे, तोही कोर्टात जाऊन करायचा आहे, हे तुम्ही विसरू शकता? कोणीही तुमच्या या निर्णयाविरुद्ध किंवा सरकारच्या या निर्णयाविरुद्ध न्यायालयात जाणार आहे याची जाणीव तुम्हाला नव्हती. तुम्हीच तर तुमच्या भाषणात म्हटलं हे आरक्षण कोर्टात टिकणार नाही, मग त्याचं काय? गुलाल तुम्ही उधळलात, मुंबईकडे तुम्ही बेकायदेशीरपणे आलात, मुंबईत आल्यानंतर मुख्यमंत्री तुमच्या स्वागताला आले, वाशीच्या व्यासपीठावर चढले, तेव्हाच तुमचा बकरा होणार हे नक्की होतं.
बंद दाराआड काय चर्चा झाली हे तुम्हाला तुमचे सहकारी विचारतायत, म्हणजे तुमच्यात फूट पडले हे नक्की झालंय. आता सरकारने ती फूट पाडली का? आणि जरी पाडली असेल तर सरकारची ती नीती आहे असं मानायला हरकत नाही. शेवटी कायदा आणि सुव्यवस्था ही सरकारची जबाबदारी आहे. तुम्ही कायदाच हातात घेत असाल, कोणाला काही म्हणत असाल, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ज्यांनी तुमच्यावर उपकार केले, तुमचं म्हणणं मांडलं, वेगळ्या पद्धतीने जाऊन विधायक कार्य केलं, अधिवेशन घेतलं, विशेष अधिवेशन घेतलं, विधेयक पारित करून घेतलं, अध्यादेश काढला, कायद्यात रूपांतर झालं, तरी तुमचं जर समाधान होत नसेल तर जरांगे पाटील तुम्ही चुकलेला आहात. सुशिक्षित मराठा, सुज्ञ मराठा, सुस्थापित मराठा तुमच्यासोबत नाही. निवडणुकीच्या तोंडावर किंवा अर्थसंकल्पाच्या तोंडावर तुम्ही जर मुंबईला निघालात, गृहमंत्र्याला आव्हानाची भाषा द्यायला लागलात तर पोलीस सुद्धा गप्प बसणारे नाहीत. आणि आता अडचण अशी येणार आहे की तुम्ही रोज कायदा मोडत असाल, तुमचे कार्यकर्ते कायदा मोडत असतील तर जे होणारे गुन्हे आहेत ते मागचे गुन्हे सुद्धा मागे घेतले जाणार नाहीत. सरकारने तशी पुरशीच दिली, अर्ज दिला तरी कोर्ट, न्यायालय हे गुन्हे मागे घ्यायला परवानगी देईलच असं नाही आणि न्यायालयाच्या परवानगीशिवाय तुम्हाला गुन्ह्यातून बाहेर पडता येणार नाही. कदाचित दोषारोप पत्र दाखल होणार नाही, अजूनही सरकार नमतं घेईल, कारण त्यांना इलेक्शन निर्विघ्नपणे पार पाडायचं आहे, त्यांना मराठा समाजाची मतं पाहिजेत म्हणून ते तुमच्या मागे लागलेत. आज तुमच्या हातात मराठ्यांची ताकद आहे, तुमचा शब्द मराठा समाज बहुसंख्येने असलेला तुमचा समर्थक पाळेल आणि जर त्यांनी भाजप विरोधी किंवा सरकार विरोधी मतदान केलं तर सरकार कोसळू शकतं, याची पुसटशी जाणीव सरकारला असल्यामुळे तुमच्या पुढे नमतं घेतलं जाईल. अन्यथा काल अजित पवारांची जी काय बोली भाषा होती, देहबोली होती, ती वेगळं सांगत होती. त्यांना पश्चाताप होता. ते कदाचित तुम्हाला सतत आजूबाजूच्या उपमुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना, फडणवीस साहेबांना किंवा शिंदे साहेबांना कदाचित सांगत असावेत की मी सांगत होतो ना, हे मान्य करू नका, तुम्ही हा ब्रह्मराक्षस उभा केला, आता तुम्हीच निस्तरा. ही त्यांची देहबोली होती. त्यांच्या भाषणातून हे प्रगट होत होतं की आता जरांगे पाटलांनी मर्यादेत राहावं, कायदा हातात घेऊ नये. सूर विनंतीचा असला तरी इशारा होता, हे जरांगे पाटलांना कळलं असावं. म्हणून रात्री ज्या तावातावाने छाती पुढे काढून ते निघाले होते आणि जो आक्रस्ताळीपणा केला होता ते केवळ वैफल्यग्रस्ततेचं लक्षण होतं, तो एक मानसिक आजार होता असं म्हणायला हरकत नाही.
तुम्ही असे अदवा तदवा बोलत असाल, आंदोलन भरकटवत नेत असाल, तुमच्या मागण्या मारुतीच्या शेपटीसारख्या वाढत असतील तर छगन भुजबळांनी जे सांगितलंय तेच खरं होत आहे. सुरुवातीला तुम्ही सांगितलं की मराठ्यांना आरक्षण द्या, मराठ्यांना मागासले आहेत असं सिद्ध करा. त्यानंतर तुम्ही ते ओबीसीतून मागणी सुरू केलीत. नंतर पुन्हा तुम्ही आलात आम्हाला स्वतंत्र आरक्षण पाहिजे, आम्हाला ओबीसीच्या ताटातला घास खायचा नाही, म्हणून छगन भुजबळ किंवा ओबीसी नेते गप्प बसले. नंतर प्रत्यक्षात तुम्ही मागणी करायला लागलात की ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे, म्हणून तुम्ही कुणबी दाखले पुढे आणलेत. ज्यांना कुणबी दाखले होते त्या विदर्भातल्या अनेक मराठा समाजाच्या लोकांना ओबीसी म्हणून आरक्षण मिळत होतं आणि त्याच्यात ते जे आठ लाखाच्या आतलं उत्पन्न गटातील होते त्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट सुद्धा मिळत होतं आणि त्यांना त्याचा शैक्षणिक आणि सामाजिक फायदा मिळत होता. म्हणजे खरंच आंदोलनाची गरज होती का? तुम्ही कुणबी आहात हे सिद्ध करा, ज्यांना कुणबी म्हणून जाहीर करून घ्यायचं ते ओबीसी तेच होते आणि त्याची ओबीसी नेत्यांना हरकत नव्हती. पण आंदोलन करून सरसगट सगळे सोयरे हे शब्द तुम्ही जे अट्टासाने धरून बसलात त्यावरून भुजबळ पिसळले, ओबीसी नेते पिसळले आणि मग सरकारला सुवर्ण मध्य काढावा लागला. आता जेव्हा कोर्टात जाईल तेव्हा इतक्या लाख नोंदी सरकारने खरंच इतक्या दिवसात तपासणं शक्य आहे का? जो सर्वे केलाय तो कायदेशीर आहे का? मागास आयोगाने जो अहवाल दिलाय तो योग्य आहे का? त्यांनी जी कागदपत्र किंवा तत्व सांभाळलेली आहेत, पडताळणी केलेली आहे ती योग्य आहेत का? हे सुद्धा ऐरणीवर येईल. आणि मग सामाजिक दृष्ट्या मराठे कसे उच्च आहेत? राज्यातली अनेक राजघराणं, संस्थानिक, कारखानदार, सहकारी संस्था, सहकारी बँका या मराठा समाजाच्या कशा ताब्यात आहेत? लोकप्रतिनिधी म्हणून मराठा समाज कसा वर्चस्व ठेवून आहे? महाराष्ट्रात आतापर्यंत किती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री मराठा समाजाचे झाले, किती मंत्री मराठा समाजाचे झाले, किती I S officer Maratha समाजाचे झाले, किती शैक्षणिक संस्था मराठा समाजाच्या आहेत, हे सगळं उघडकीस येईल. ही सगळी आकडेवारी सरकारकडे उपलब्ध आहे आणि तरी सुद्धा जर मागासवर्ग आयोग एक मोठा अहवाल घेत असेल आणि त्याच्यात म्हणत असेल की मराठा समाजातील बहुतांश लोक हे आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत, मागासलेले आहेत, सामाजिकदृष्ट्या दुर्लक्षित आहेत, तर त्यांना तो दर्जा कोर्ट मान्य करेल असं नाही, यापूर्वी मान्य केलेला नाही. त्यामुळे या सगळ्याचा पुनर्विचार होणार आहे. मग आपण दिलेला पूर्वीचा निर्णय आणि आता आपल्यासमोर करावयाचा निर्णय याची जेव्हा तफावत दिसेल तेव्हा हे सगळे मागासवर्ग आयोगाचे अहवाल, तुमचा पाहणी अहवाल, सर्वेक्षण अहवाल, सरकारने घेतलेले निर्णय, त्या पाठची पार्श्वभूमी, सरकारला वेठीस धरणारे आंदोलनं, या सगळ्याचा विचार केला जाईल आणि न्यायालय डोळे बंद करून निकाल देणार नाही.
त्यामुळे उगाच कोणावर तरी आरोप करणे, सदावर्तेना मोठं करणे हे चुकीचं होतं. ज्या मुख्यमंत्र्यांचीच तुम्ही स्तुती केलीत त्या मुख्यमंत्र्यांना तुम्ही शिव्या देता, उपमुख्यमंत्र्यांना खालच्या दर्जाच्या पातळीवर जाऊन बोलता, जातीयवादी बोलता, तेव्हा तुमच्यावर सुद्धा गुन्हे दाखल होऊ शकतात. केवळ सरकारने संयम बाळगलाय म्हणून तुम्हाला सवलती मिळतात. आहे ते जाण्याची वेळ आले आणि म्हणून छगन भुजबळांनी जे सांगितलं किंवा ओबीसी नेत्यांनी जे सांगितलं, एल्गार परिषदेने सांगितलं, ते सुद्धा महत्वाचं होतं की तुम्ही आता जे ओबीसीमधनच सवलत पाहिजे, आम्हाला दहा टक्क्यातून स्वतंत्र सवलत नको असं जे म्हणताय, त्यामुळे कोर्टात आत्ता जे आरक्षण मिळाले, जे कायद्यात रूपांतर करण्याचा प्रयत्न झालाय, ते सुद्धा बारगळणार आहे. कारण ज्यांच्यासाठी सरकारने हा कायदा केला त्यांनाच ते आरक्षण नकोय असं पुढे सिद्ध होणार आहे. तुम्हाला जर ओबीसीतूनच पाहिजे असेल तर ओबीसीतून आरक्षण कुणबी समाजाला आधीही होतं, आत्ताही आहे आणि पुढेही राहणार आहे. आता कुणबी कोण याच्यासाठी तुम्ही अडून बसलात आणि सगळे सोयरे या शब्दासाठी अडून बसलात. सगळे सोयरे म्हणजे पितृसत्ताक पद्धतीने येणारे किंवा ब्लड रिलेशन मधून येणारे हे सरकारने स्पष्ट केलंय, गॅजेटमध्ये आहे. ते गॅजेट आता तुम्ही मान्य केले. तुमच्यासोबत तेव्हा वकील होते, कायदे मंडळ होतं, अख्खं सरकार तुमच्याशी चर्चा करत होतं. त्यावेळेला वडील त्यांची मुलं किंवा पितृ मातुल घराण्याची न घेता पितृ घराण्यातील वंशावळ हे आता गृहीत धरलं जातंय, कायद्यातही ते आहे. आता तुम्ही सरसकटसाठी जर दुराग्रह धरलात तर तुमचं आंदोलन फसणार आहे, तुमच्यावर गुन्हे दाखल होणार आहेत, तुमचे आंदोलक चवताळले जाणार आहेत, त्यांच्याकडून कायदा हातात घेतला जाईल आणि मग तडीपारपर्यंतची सर्व कार्यवाहीला तुमची सगळी शक्ती उपलब्ध होणार आहे. बरं, तुम्ही मागासले कसे? वीस वीस चाळीस चाळीस जीसीबीतून जेव्हा तुम्हाला टनावारी फुलं अंगावर घेतात, लाखो रुपये तुम्हाला खर्च केले जातात, हे कुठून येतात, कसे उभे राहतात? लोकवर्गणीतून उभे राहत असतील तर त्याचा हिशोब काय? तुमचा काही ट्रस्ट आहे का? तुमचं काही मंडळ आहे का? आणि मग ते त्यांनी तो हिशोब दिलाय का? हे सर्व ऐरणीवर येऊ शकतं. तुम्ही जो करोडो रुपयाचा खर्च एकेका सभेवर करत होतात, मिरवून घेत होतात, स्वतःला नेता समजून सर्व करून घेत होतात, लाड पुरवत होतात, यामुळे तुमचा समाज मागासलेला नाही, तो अत्यंत श्रीमंत आहे, तो अत्यंत सुसंघटित आहे, हे सिद्ध होतंय. आणि न्यायालयात दुसरी बाजू ऐकली जाते, तसेच सरकारमध्ये सुद्धा ज्या सहा लाख हरकती आलेल्या आहेत त्यांचा विचार करावा लागेल. सहा लाख हरकती फेटाळायच्या असतील तर त्याला कारणं द्यावी लागतील.
त्यांचं वर्गीकरण करावं लागेल आणि हे काम एवढं सोपं नाही. तुम्हाला वाटतंय म्हणून एका दिवसात दोन दिवसात निर्णय होतील. खरं तर यामध्ये राज्य शासन चुकलेलं आहे. राज्य शासन वाकलंय तेव्हाच सर्वांनी टीका केली होती, मीही टीका केली होती की एवढं वाकायची गरज नव्हती. यापूर्वी सरकारने आंदोलन मोडून काढली नाहीत असं नाही, आंदोलन वाहत गेले की आपोआप मोडतं, हा पूर्व इतिहास आहे. महाराष्ट्रातल्या शांतताप्रिय जनतेला हे आवडणारं नाही आणि जी बाजू सरकारच्या बाजूने होती ती केवळ सरकारने घाबरून मराठा समाजाचे नेते किंवा मराठा समाजाचे सदस्य असलेले एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना ते व्यासपीठावर जातात, त्यांचं जे भाषण आहे ते रेकॉर्डवर आहे, त्यांनी ज्या पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत त्याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. या सर्वातून त्यांनी मान टाकली, सरकारने मान टाकली, वाकलं, त्यांचे अधिकारी दहा दहा वेळा व्यासपीठावर जात होते आणि तुम्हाला अवास्तव महत्व देत होते, हे सिद्ध होणार आहे. बरं, मराठा समाजात तुम्ही एकटेच नेते आहात का? अनेक राजघराण्यातली माणसं सुद्धा किंवा सन्माननीय मंत्री सुद्धा मराठा समाजाचं नेतृत्व करत होते. मराठा समाजाची आंदोलन यापूर्वी तुम्ही केली नाहीत तेवढी इतर लोकांनी केलेली आहेत. त्या कार्यकर्त्यांचं म्हणणं सुद्धा सरकारला ऐकून घ्यावं लागेल. सरकारने तुम्हाला सबुरीचा सल्ला दिला होता, तुम्ही गुलाल उघडला होता, तुम्ही यशस्वीपणे लढा जिंकून मागे गेला होतात, असं चित्र तुम्ही निर्माण केलं होतं, पत्रकारांसमोर सांगितलं होतं. मग आणखी या पुढच्या अट्टहासाची गरज नव्हती. तुम्ही वाहत चाललेला आहात, तुम्ही शिवराळ भाषा वापरताय, तुम्ही कमी शिकलेला आहात म्हणून तुम्हाला सर्व परवाने दिलेले नाहीत. कायदा शेवटी सर्वांसाठी समान असतो आणि सरकार किंवा पोलीस खात्याला जेव्हा तुम्ही डोईजड व्हाल तेव्हा तुम्हाला उचलायला, अटक करायला, तुमची उपोषणं सक्तीने मोडून काढायला, तुमच्यावर औषधोपचार करायला आणि तुम्हाला नजरबंद करायला सरकार सुद्धा कमी पाहणार नाही, मागे पुढे पाहणार नाही आणि ती वेळ आता आलेली आहे. अजूनही तुम्ही ज्या पद्धतीने वागताय, आज तुम्ही पुन्हा एकदा काल रात्रीचा आवेश मोडून पुन्हा सामंजस्याची भूमिका घेतलीत, पोलिसांना सहकार्य करायची भूमिका घेतलीत, हे लोक म्हणतील त्याप्रमाणे किंवा विरोधक तुमचे म्हणतील त्याप्रमाणे तुम्ही घाबरलेले आहात. तुम्हाला आता वस्तुस्थितीची जाणीव झालेली आहे, तुमच्या पायाखालची वाळू सरकू लागलेली आहे आणि आता आपण आणखी काही केलं तर आपले कार्यकर्ते उचलले जातील, त्यांच्यावर नवीन गुन्हे दाखल होतील, त्यासाठी पुन्हा आपल्याला आंदोलन करावं लागेल. आणि आपण आता केवळ आंदोलनातच अडकायचं का आणि उपासमारीने मरायचं का, की सामंजस्याने यशस्वी माघार घ्यायची, हे रात्रभर तुम्ही विचार केला असणार, यात तीळमात्र शंका नाही. आणि म्हणूनच आज तुम्ही माघारी फिरला आहात.
तुम्ही माघारी फिरलात म्हणून सहानुभूतीची लाट तुमच्याकडे येईल असं आता संभवत नाही, कारण तुमचेच सहकारी तुमच्यावर टीका करतायत, तुमचं पितळ उघडं पडू लागलेलं आहे. त्यामुळे उद्या कोर्टात हे प्रकरण नक्की जाणार, कोर्टात हे आरक्षण टिकणार नाही आणि यापुढे सगळे सोयरे, यापुढे तुमचे जे काही लाड आहेत ते सरकारने जर मान्य केले, सरसकट आरक्षणाची मान्य मागणी मान्य केली तर सरकार अडचणीत येईल आणि हे सरकारला नक्की माहिती आहे. त्यामुळे सरकारची आता मानसिकता अशी दिसते, कालच्या पत्रकार परिषदेतून अशी मानसिकता दिसते की यापुढे तुमचे लाड बस झाले, आता तुम्हाला इशारा द्यायचा, तुमच्यावर दबाव आणायचा आणि तोडा आणि फोडा नीतीने तुमचं आंदोलन बारगळून टाकायचं अशी सरकारचे अंतस्थ हेतू असू शकतो आणि हे सर्व जनता बघते. यापुढे तुम्ही सांगाल म्हणून लाख मराठा तुमच्यासाठी सरकार विरोधी मतदान करेल अशी परिस्थिती राहणार नाही. तुमच्यात एकदा फूट पडली की तुमच्या मागची गर्दी कमी होईल आणि मग बाकी कायद्याचा ससेमिरा सुरू होईल. वेळीच सावध करणं हे लोकांचं काम आहे. लोकांनी, अनेक विश्लेषकांनी, अनेक पत्रकारांनी तुम्हाला सावध केलं, सरकारने तुम्हाला सावध केलं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी तुम्हाला इशारे दिले, सावध केले. सुधारलात तर ठीक, नाहीतर तुम्ही इतिहासात जमा व्हाल. इतकं मोठं आंदोलन अर्धवट सोडून द्यायची नामुष्की तुमच्यावर येईल. आता यशस्वीपणे माघार घेणं, मिळालंय ते पदरात पाडून घेणं आणि ते कोर्टात टिकण्यासाठी शांततापूर्ण मार्गाने प्रयत्न करणं ही तुमची क्रयशक्ती आहे, आंदोलनाची शक्ती आहे, ती कोर्टाच्या मागे उभी करणं, तिथे ताकदीने वकील उभे करणं आणि मिळालेलं दहा टक्क्याचं आरक्षण कोर्टात टिकेल एवढी काळजी घेणं एवढंच तुमच्या हातात आहे. सगळे सोयरे या शब्दाचा आणि सरसकट आरक्षणाचा अट्टाहास धरलात तर तेल गेलं तूप गेलं अशी तुमच्या परिस्थिती येईल आणि नको त्या गोष्टी तुम्ही धुपाटत बसाल. हा इशारा विश्लेषक म्हणून आम्ही देत नाही आहोत, ही वस्तुस्थिती तुम्हाला कळली पाहिजे, आंदोलकांना कळली पाहिजे. आज तुमचे समर्थक कमी होत चाललेत हे तुम्हाला कळलं पाहिजे आणि सरकारलाही कळलं पाहिजे की आंदोलनामध्ये किती हवा भरायची. आज तुम्ही शरद पवारांवर सरकारमार्फत किंवा जे कोण टीकाकार आहेत ते लक्ष करतायत, शरद पवारांची तुतारी जरांगे पाटलांनी वाजवली असं काही बोललं जात आहे, हे पूर्णपणे चुकीचं आहे.
शरद पवार कदाचित समर्थन करत असतील, पण शरद पवारांनी या आंदोलनाला पैसा पुरवला हे तुम्ही सरकार म्हणून सुद्धा सिद्ध करू शकत नाही. या आंदोलनामागे कोण आहे, जरांगे पाटलांचा बोलवता धनी कोण आहे ते आम्हाला माहिती आहे, अशी जी काय भाषा सरकारने काल पत्रकार परिषदेत वापरली ती सुद्धा चुकीची आहे. जर तुमच्याकडे पुरावे असतील तर करा कार्यवाही, करा शिवसेनेविरुद्ध गुन्हे दाखल. तुमच्या हातात कायदा आहे, गृहमंत्री पद आहे, अख्खं सरकार तुमच्याकडे आहे, बहुमत तुमच्याकडे आहे, पाशवी बहुमत तुमच्याकडे आहे, तर सर, शरद पवारांच्या विरुद्ध कार्यवाही करा. बिनबुडाचे आरोप करून आपलं यश अपयश लपवणं हे सुद्धा सरकारच्या नाकर्तेपणाचं लक्षण आहे. मुळात तुम्ही या मागण्या मान्य करण्यापूर्वी योग्य प्रकारे सल्लामसलत केलीत का? कॅबिनेटचा निर्णय योग्य होता का? तुम्ही जे समाजाला दिलं त्यामुळे इतर समाजाचं काय, धनगर समाजाचं काय, ओबीसी समाजाचं काय? ओबीसीच्या आरक्षणाला हात लागला, त्यांच्याकडे जर चार पाच कोटी लोक त्यांच्या आरक्षणात येऊन घुसली, सर्वच जर कुणबी व्हायला लागले तर ओबीसी पेटून उठणारच. आणि मग ओबीसीचं आंदोलन तुम्हाला परवडणार आहे का? विशेषतः निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला परवडणार आहे का? कायद्याच्या भाषेत, कायद्याच्या कक्षेत तुम्हाला परवडणार आहे का? आणि सरकारला या सर्व मागण्या टिकवण्यासारख्या मान्य करता येणार आहेत का? पन्नास टक्क्याचं जेव्हा बहात्तर टक्के तुम्ही करता आणि दहा टक्के स्वतंत्र आरक्षण एखाद्या विशिष्ट समाजासाठी तो सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे असा अहवाल प्राप्त करून, आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहे असा अहवाल प्राप्त करून तुम्ही देता, विशेष अधिवेशनाने देता, एका आंदोलकाला घाबरून देता, आंदोलनाला घाबरून देता, तेव्हा तुम्ही मतांचं राजकारण करता, हे कोर्टाच्या समोर येणार आहे. आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज ना उद्या हे सगळं कोर्टात चर्चेला जाणार आहे. यापुढे सरकार काय कोर्टाने चालवायची का? कोर्टापुढे अन्य कामं नाहीत का? हा सुद्धा प्रश्न निर्माण होणार आहे. आणि जी निकालपत्र सर्वोच्च न्यायालयाने आधीच देऊन ठेवलेली आहेत त्या आधारे तुम्ही इतर कोणत्या राज्याचं उदाहरण देऊन बिहारनी काय केलं असं संबोधून तुम्हाला असं हे दहा टक्के आरक्षण सुद्धा टिकवता येणार नाही. यापुढे कसं वागायचं हे सरकारने ठरवायचंय. तुम्ही आंदोलकांचा जसा मुस्कटदाबी करू शकत नाही तशी आंदोलकांपुढे मान तुकवून अनावश्यक माग अवास्तव मागण्या, अनावश्यक मागण्या तुम्ही मान्य करू शकत नाही, त्या तुम्ही केलेल्या आहेत. त्यामुळे यापुढे धनगर समाज सुद्धा पेटून उठू शकतो, अन्य समाज सुद्धा पेटून उठू शकतो. आणि अजून खऱ्या अर्थाने जो मागास वर्ग आहे, ज्या भटक्या विमुक्त जमाती आहेत, अल्पसंख्याक आहेत, त्यांना सुद्धा आंदोलनाची दिशा तुम्ही ठरवून देताय. त्यामुळे सरकारचं हे पाऊल चुकलंय असं ठळकपणे म्हणायची वेळ आता आली.
या सर्व बाबींवर जरांगे पाटलांचं आंदोलन फसतंय. जरांगे पाटील वाहत चाललेत. जरांगे पाटील स्वतःहून कोर्ट कार्यवाही ओढवून घेत आहेत. यापुढे जरांगे पाटलांवर किंवा त्यांच्या समर्थकांवर नवीन गुन्हे दाखल झाले तर नवल वाटायला नको. आणि हे आंदोलनात अशी बोजबारा उडलेला बघण्याचं दुर्दैव महाराष्ट्राच्या नशिबी आलं. यामध्ये भरडला गेला तो सामान्य मराठा समाज. त्यातील जे भरडले गेले, जे खरंच मागासलेले आहेत, दुर्लक्षित आहेत, खेड्यापाड्यात शेती करतायत, जे बांधावरनं हे आंदोलन बघत होते ते सुद्धा भरडले गेलेत. आणि जे करोडोच्या संख्येने सभेत बसले होते, शंभर शंभर एकरात उन्हात अनात बसले होते, मीठ भाकरी घेऊन आले होते, ते सुद्धा भरडले गेलेत. त्यांच्या पदरात प्रत्यक्षात काही पडलेलं नाही. आजची वस्तुस्थिती बघितली तर अध्यादेश पारित झालाय, कायदा पारित झालाय, तरी जे मराठा समाज मागासवर्ग आहेत, ज्यांची आर्थिक क्षमता नाही, त्यांनाच या आरक्षणाचा फायदा होणार आहे. म्हणजे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटची गरज लागणारच आहे आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट इतक्या सहज यापुढे मिळेल असंही नाही. काही प्रकरण जर कोर्टात गेली तर महाराष्ट्रातली लाखो नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट प्रत्यक्ष उत्पन्न जास्त असताना सुद्धा आर्थिक मागासलेपण दाखवून खोटेपणाने तहसीलदारांनी दिलीत, प्रांत अधिकाऱ्यांनी दिलीत किंवा महसूल अधिकाऱ्यांनी दिलीत असं निष्पन्न होऊ शकतं आणि ती रद्द होऊ शकतात. व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट जशी जातीच्या आधारावरची रद्द कोर्टाने केलेली आहे, त्या पद्धतीने जर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट रद्द झाली तर ही एक मोठी धोक्याची घंटा सरकारने आपल्या गळ्यात बांधून घेतलेली आहे असंच म्हणावं लागेल. Vilas Naik या चॅनलवरून आपण स्पष्टपणे काही मतं मांडतोय. तुम्हाला ती पटलीच पाहिजेत असं नाही, परंतु तुम्ही तुमची बाजू मांडा, फक्त ती सात्विकपणे, सामंजस्याने दोन्ही बाजूंचा विचार करून परिपूर्णपणे मांडा. म्हणजे त्या कॉमेंटचा फायदा इतर वाचकांना, इतर दर्शकांना, श्रोत्यांना होईल, त्याच्यावर चर्चा करणं योग्य होईल. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.